आपल्याला जेव्हा काम पडतं तेव्हा आपल्या गाड्या चालू होत्या. पहिल्या सेल्फमध्ये होत असते डबल. आपलं ट्रॅक्टर पण तसंच आहे. आपल्याला जेव्हा काम पडलं तेव्हा तर चालूच होतं पहिल्या सेल्फमध्ये डबल. आणि आता आपली ही गाडी आहे टियागोची, आवरेज येत तसंच नादच थोडा. आज चाललो माळावर खत टाकायला. गट दिले बाबा, चालली होती आता रोडच्या खाली. चल ना घ्या.
नली चालला का?
नाही इथं चाललो मी माळावर चाललो, इथं चोपणावर लावून घेते.
हम्म.
जेवायला घरी येते काय तुम्ही? मग
आता का ते आणणार तू घरी.
हो का? दुपारची सुट्टी व्हायला होती का?
हा.
गाडी काऊन नाही घेऊन जात मग तू?
गाडी लावेल ना क्लूजर.
यायला जायला फक्त.
हा.
कोणाची गाडी ती?
सोनू.
त्याच्या गाडीत जातो का तो?
हा.
हा. मग भात गीत असेल तिथं.
हम्म.
मी चाललो खत टाकायला माळावर.
आता खते का?
हो. तिकून आपली इकून जात नाही ना रे गाडी, तिकून जायला पाहिजे गाडी.
हा.
आलते म्हणते ते रस्ता काय पाहणारे म्हणते, सर्वे करायला आलते वाटतं.
हो.
काय झालं मग?
ते बनवलेले ते.
बनवू राहिले का आमची
ते अशी खडी टाकून देऊ तिथं ते.
कुठं?
तिथं रस्त्यावर.
हो का?
ते जे खडी आहे का, खडी आणि खत ते टाकून ते.
हा हा. अरे असं का ना, बरं झालं तिकडं वावरत जायला.
हा.
माळावर जायला पाहिजे फक्त तिकून अशी गाडी तिकून जायला पाहिजे. इकून आता हे किती लांबून पाय बरं.
हो.
गड्डी मारायची इथं.
हो, ते माळावरला रस्ता बरा आहे मग या रस्त्यापेक्षा लगे.
हो.
अरे गाव टाणला जोडणार रस्ता बाय बरं कसा आले करते की नाही काय माहित बाबा त्याला.
सोनं गाडी राहते तिथं बारीक बारीक गाडी.
हा हा
त्या ते गाडीला आणली नाही आज गाडी घरी भेटते त्या आणि क्रुझर राहते तिथं.
हो
म्हणून पै पै आलो मी आज. आणि त्यांना म्हणलं गाडी आण मला, मी विसरलो गाडी त्याची.
हा.
आलो पै पै धका धका.
हा.
नाही मस्त गाडी आणलो त्याची मी आता, पण विसरलो मी.
तो म्हणत होता नाही गाडी घेऊन ये म्हणून.
हा.
हो.
आम- आमची आज झाली आता. आले घरी निघत पै पै.
हा.
तिकडून निघत पै पै, इकडून निघत पै पै, गडबड गडबड निघून गेलो.
बस बी दुपारा या दुपारा म्हणजे तीन चारच्या दरम्यान मग तुम्हाला बस नाही राहत का?
नाही, ते बस राहते मग चार तीन तीन वाजायला राहते.
आधी राहते आहे.
हा.
आणि एक डायरेक्ट संध्याकाळीच मग मुक्कामी.
हम्म.
टिपरानात लय घाण करून टाकला भाऊ रस्ता.
टिप्पर.
हो. वाळू ना, वाळू चालूच राहते ना.
हो. ट्रॅक्टर बी ते.
अरे पूर पाहिजे एखादा नदीला मोठा, मग वाळू वाहत नाही लवकर, रेडी होत नाही ना. वाळू निघाला रस्ता घाण राहतो. ते नदीला पूरच नाहीये. आता पाय बरी हो, आता रस्ता हे तरी एवढे मोठा मोठा गड्डे झाले म्हटलं राव वीस.
ते गाड्यातले ताण राहतो पुढे पलटून जाते.
हो. मला वाटलं पोलिसाची काय का.
हो. हा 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 हा.
हो यार, म्हणलं पोलिसाची जन.
हम्म. अरे पाहिजे धरून ते सोडलं पाहिजे गावात.
मला लक्ष आली पाहिजे.
हो.
त्यांच्या मोठा रस्ता घाण झाले सगळा. रस्ता पाहिलाच बरा होता मग.
हो.
टिपऱ्या वालेल नाही मग एवढीशा गड्ड्यात काही.
नाही नाही, एवढं गाड्या धंदा का घालते ते.
एवढं गट्ट होईल बरे.
आणि ते काही पुढं चाल फक्त न बाहेर चालू आहे पुढं.
नाही, तिकडं पुढं बाया नाही मग.
इकडं तर नको मग.
हो.
आमच्या इकडला पण हो राहिला म्हणते, इकडं आमचं वाड्या बसायला आहे का तो पण रस्ता हो राहिला म्हणते.
हम्म
त्या रोजी ते बी पाहून गेल तिथला.
नाही ते ते लो- हे ते काय म्हणते तर ते फोटो ते काढून येते.
हो ना, तर ते त्यांचं मापचं ते सर्वे केला फक्त नाही ना आत्ताशी.
सर्वे ते सर्वे. हो.
मग त्याच्यावर ते जेसीबी आणन, रूम गिरूम टाकी ना दे आणि नंतर मग ते आणि जर ते जर त्या मग आम्ही तिकडं गावाला, मी इकडला नाही, गावाला वर.
कर कर. आणि काय ना, गाड्या
आणि मग
स्कूटी.
स्कूटी, आपल्या स्कूटीचा तर काहीच खरं नाही.
आलं डायरेक्ट आपण फुरसत जरा.
डंपर मध्ये तिला लगे लय दामन घेणं पडतंय.
एकच मध्ये
हा. हो, तिला त्याच्यापेक्षा आरामात
तिकडे चालत का?
मी इकडे चाललो आता माळावर.
वन वर सोडून इथं.
हो ना, जरसाक बाहेर रस्ता आहे.
हा, रोड तिथून तिथं मला लागलं तर वाटते.
हो. हा.
आपलं लागलं ते.
आता भारी रस्ता लागला मित्रांनो. तो बी आईच लोकच आहे, एवढ्या काही लांब नाही. वातावरण बा माळावर चाललो मी आता माळावर. तिकडून लय जवळ आहे माळ, पण तिकडला रस्ता असा नाही. पण खत न्यायचं म्हणल्यावर एवढ्या लांबून नेणं पडतं. मोबाईल हलू राहिला काय म्हणलंय. पुढचा रस्ता डायरेक्ट फोर बाय फोर टाकण्यावर आपल्या डोक्यात, पण डोक्याला फोर बाय फोर नाही. या वाड्यात पाणी आपल्या वाड्याला येतं खाली.
आता अरे बापरे, पहा काय वाटतं जास्त पिक्चरचा सीन झाले का पहा रस्ता. अ, तिसरा. ए, अरे यूज कोण कमी करून राहिली तुम्ही? यूज द्या ना बाबा, नो यूज द्या हो बाबा, यूज द्या. आल हो रे बाबा. आता बा आता रस्ता आहे. आपला एखादा व्हिडिओ व्हायरल झाला काय कोणत्या रस्त्या रस्त्याचा आपल्याला हे पाहायला आले ते सर्वे करायला रस्त्याचे. तुम्ही असं सपोर्ट करत त्याला आपण सगळ्यात जिथं जिथं रस्ता नाही काही ना फक्त व्हिडिओ पाठवायचा आपल्याला. पण आपलं चा चॅनल हे उद्या ग्रो फक्त. आपलं चॅनल एकदा ग्रो झालं तर शेतकरी समस्या आपण सोडवणार. आणि तुम्ही एखादं चॅनल करा. डॉगेश डॉगेश उठ डॉगेश. तेव्हा आता येतं ना, पाणी नाहीये, पाऊस नाहीये, म्हणून ह्यो रस्ता आता मस्त आहे. नाही तर लय बेकार रस्ता आहे आदळून काय बाबा. एकदा पाणी भरलं असलं तेव्हाच लय घाण होते. दोन्ही घासती डायरेक्ट मशीन आहे गाडीचं इथं पाणी कधी भरेल असल्यावर. आणि जर साईडला गेली डायरेक्ट खाली गड्ड्यात बस कार्यक्रमात. या साईडनं घालते बाबा मक्का. बाय आता रस्ता आता इथं घासली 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 घासली. जीवच खालीवर होतो गाडी घुसल्यावर इकडं. बाकी तुम्हाला ही गाडी शिकवायचं असेल तर काय, हे कलस, हे ब्रेक, हे रेस, हे हातातली स्टेअरिंग, फक्त साईडला जाऊ द्यायची, रस्त्यावर राहू द्यायची फक्त. हे रेस जास्त द्यायची नाही. रेस दिली तर गाडी कोणती पळतीच. मोटरसायकल असो कोणती गाडी असली ना, रेस दिली तर पहिल्या गाडी पहिल्या गिअरमध्ये बी पिकअप घेतीच. बाकी काही नाही, सोपी गाडी. फक्त गाडी चालवताना ओव्हर फॉर्म मध्ये नाही यायचं. मला जमतीच गाडी, मला हेच होती गाडी, सगळ्याला माहिती तुम्हाला गाडी जमती.
पण गाडी चालवताना हो फॉर्म मध्ये नाही यायचं. बाकी आपली गाडी हलपा कशी तरी गाडी पहिल्या सेल्फ मध्ये चालू ना. ये बाबा रोड सरकीची क्वालिटी बघा कशी इथं. कोणी आहे का माग? कोणी आहे का बरं? मग आपला आरसा माग खाली पडेल, आरसा वर नाही काही नाही. आपल्या गाडीची भरती दैन चालली. या रस्त्याने मी अठरा एकोणीस क्विंटल कापूस नव्हते गाडी. धंदा हे करणं पडतो आपला खानदान धंदा. गाडी ऐक माग नाही, गाडी घास नकोय माय. गाडीची रेस ऑटोमॅटिक होईल जास्त.